नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत भरली ढोबळी मिरची. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम घेणार आहोत अशा प्रकारची शिमला मिर्च आणि त्याला आपण मधून अशा प्रकारे चिरून घेणार आहोत. ह्यामधल्या आपल्याला बिया काढून टाकायच्या आहेत. सर्व मिरच्या मी अशा प्रकारे सोलून ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण कांदा वगैरे इतर साहित्य घेतलेलं आहे, मसाले पण घेतलेले आहेत. आपण ते पुढे जाणून घेणार आहोत. तर मी पॅनमध्ये सर्वप्रथम बेसन 1 वाटी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकत आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे मोहरी. कांदा मी इथे 1.5 कांदा घेतलेला, तो आपण इथे व्यवस्थितपणे चिरून परतून घेणार आहोत. कांदा परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत अद्रक लसणाची पेस्ट. त्यानंतर आपण टाकणार आहोत धने पावडर 1 चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर, 2 चमचे लाल तिखट, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. त्यानंतर आपण टाकणार आहोत हळद, आमचूर पावडर टाकणार आहोत अर्धा चमचा. त्यानंतर आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. इथे मी ढोबळी मिरची जी आहे ते पाव किलो घेतली होती. त्यानंतर आपण हा सर्व मसाला व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत आणि 1 वाटी शेंगदाण्याचा कूट आणि आपण जो मगाशी बेसन भाजलेलं ते टाकणार आहोत आणि कोथिंबीर पण आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. तर आणखीन एकदा हे सर्व आपण परतून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. हे सर्व परतून झाल्यानंतर ना आपण ह्यावर थोडंसं पाणी टाकून आणखीन थोडंसं परतून घेणार आहोत. परतून झाल्यानंतर आपण मिरचीमध्ये हे सारण जे आहे ते भरणार आहोत. हे आपल्या मिरचीमध्ये भरण्याचं सारण आहे. तर हे सारण आपण एका एका मिरचीमध्ये अशा प्रकारे भरून घेणार आहोत. तर मी सर्व मिरच्यांमध्ये एक एक करून हे सारण भरून टाकलेले आहे. आता आपण हे शिजवायला ठेवणार आहोत. तर मी कढई घेतली, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि ह्या ढोबळ्या मिरच्या आहेत तशा मी त्यामध्ये अशा प्रकारे ठेवत आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा ही रेसिपी कशी वाटली आणि हो, तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती हवी असेल तेही कमेंटमध्ये सांगा, मी तेही बनवेल. तर सर्व मिरच्या ह्यामध्ये टाकल्यानंतर आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. साधारण आपल्याला 5 ते 6 मिनटं एका बाजूने भाजून घ्यायचे, त्यानंतर सर्व मिरच्या पलटून घ्यायच्यात अशा ह्याच्यात, जेणेकरून मिरच्या फुटू नये. सर्व मिरच्या मी पलटून घेतलेल्या आहेत आणि आपण पुन्हा एकदा 5 मिनिटांसाठी झाकण लावून ह्याला शिजायला ठेवणार आहोत.
हे झालेले आहेत रेडी आपल्या भरल्या मिरची. तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा ही रेसिपी कशी वाटली आणि हो, माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.